संपूर्ण राज्याला हादरवून टाकणाऱ्या santosh deshmukh प्रकरणात आत्तापर्यंतची सगळ्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडचा पाय आणखीन खोलात गेल्याची चर्चा आहे. santosh deshmukh खून प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुलेसह तीन आरोपींनी हत्येची कबुली दिल्याची चर्चा आहे. सुदर्शन घुले त्याच्यासह जयराम चाटे, महेश केदार यांनी देखील गुन्ह्याची कबुली दिली आहे. एवढंच नाही तर santosh deshmukh यांचा खून करताना व्हिडिओ शूट केल्याचीही कबुली मारेकऱ्यांनी दिली आहे. यामुळे आता या प्रकरणात वाल्मिक कराडचा पाय खोलात गेल्याची चर्चा आहे. पोलीस चौकशीत नेमकं काय झालं ते पाहूयात. सुदर्शन घुलेची चौकशी पोलिसांनी सुरू केली. आवादा कंपनीत तो स्वतः खंडणी मागत असल्याचा व्हिडिओच पोलिसांनी त्याला दाखवला. यानंतर तो सरळ बोलायलाच लागला. आम्ही santosh देशमुखांचं अपहरण केलं आणि आम्हीच हत्या केली अशी कबुलीच त्यानं दिली. आवादा कंपनीच्या आवारात खंडणी घेण्यासाठी गेलो तेव्हा santosh deshmukh आणि ग्रामस्थांनी मारहाण केली होती. त्या दिवशी प्रतीक घुलेचा वाढदिवस होता. त्याच दिवशी आम्हाला मारहाण झाली आणि त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल करण्यात आला होता. याचाच राग मनात होता अशी कबुलीही त्यानं दिल्याची माहिती मिळते आहे. त्यानंतर santosh deshmukh यांचं अपहरण केलं आणि हत्या केली अशी कबुली सुदर्शन घुलेनं दिली आहे. आम्हाला आव्हान दिल्याचा राग आमच्या मनात होता. तसंच sarpanch santosh deshmukh खंडणीत अडसर ठरले होते अशी देखील कबुली या आरोपींनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यानंतर विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये बैठक घेतली आणि तिथेच प्लॅन ठरल्याचं घुलेनं कबूल केलं आहे. त्यानंतर नांदूर फाट्यावर तिरंगा हॉटेलमध्ये सुद्धा विष्णू चाटेसह बैठक झाली होती असंही घुलेनं सांगितलं. deshmukh यांच्या हत्येचा व्हिडिओ शूट केल्याची महेश केदार यानं कबुली दिली आहे. दरम्यान विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या प्रकरणात बुधवारी झालेल्या सुनावणीमध्ये महत्त्वाचा दावा केलाय, ज्यामुळे वाल्मिक कराड आता पूर्ण फसल्याचं सांगितलं जातंय.
आमच्याकडे असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार ही घटना आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर शेवटी म्हणजे ज्या वेळेला नऊ जानेवारीला यांचा मत्साजोगचे सरपंच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला यांचा ज्या वेळेला निघून खून झाला त्यापर्यंत या घटनाची मालिका ही आम्ही न्यायालयात न्यायालयात विशद केली आणि तसंच न्यायालयाला स्पष्ट केलं की प्रत्येक घटनेच्या तारखेविषयी आमचा जो पुरावा आहे यातील संघटित गुन्हेगारी ही कशी फोफावली गेली आणि यातला म्होरक्या जो गँग लीडर Sudarshan Ghule आहे हा मुख्य आरोपी जो Walmik Karad याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे. आरोपींना सगळी कागदपत्र त्यांना जी हवी होती ती देण्यात आलेली आहेत. आणि तसंच याचे पुढची स्टेप म्हणजे दहा एप्रिल ही तारीख ठेवली आहे. दहा एप्रिलला आरोपीतर्फे आम्ही कोर्टाला एक चार्ज देऊ की न्यायालयाने यांच्यावर कोणकोणते गुन्हे हे करावेत, चार्ज फ्रेम करावा, अशा तऱ्हेचा आम्ही विनंती अर्ज देखील दहा एप्रिलला कोर्टात देणार आहोत.
आता पुढील तारखेला या आरोपींवर कोणकोणती कलमं लावण्याचा निर्णय होतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.